डॉक्टर डी वाय पाटील दंत महाविद्यालय आणि रुग्णालय, पिंपरी, पुणे व Indian Society of Periodontology Study Group, Pune यांच्या संयुक्त विद्यमानाने पीरीओ - कनेक्ट दोन हजार चोवीस अधिवेशन दिनांक नऊ ते दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन दिवसीय अभ्यास सत्राचे आयोजन डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, पिंपरी, पुणे येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला विविध मान्यवर, वक्ते व दंतवैद्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत अधिवेशनाला उत्साहात सांगता झाली. अपग्रेड the undergrad या थीमवर आधारित अधिवेशनामध्ये दंतविद्या शाखेतील पदवीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. विद्यार्थ्यांनी पेरिओडॉन्टॉलॉजी विषयाचे विविध पैलूचा अभ्यास केला. या कार्यक्रमामध्ये अमेरिका आणि व्हिएतनामचे विशेष वक्ते उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र, गुजरात, दमन, गोवा, कर्नाटक येथील प्रख्यात वक्त्यांचा समावेश होता. थेट संवादांबरोबर पीरियो टू इम्प्लांटच्या मूलभूत गोष्टीचे ज्ञान विद्यार्थ्यांना त्यांनी दिले. यात चौदाशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पिरिओडॉन्टॉलॉजी म्हणजे दंतचिकित्सेमधील हिरड्यासंदर्भातील आजार, संसर्ग, कर्करोग, विविध रोगांचे प्रतिबंध, दंतरोपण, मूलभूत ज्ञान, त्या अनुषंगाने केलेले संशोधन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि भविष्यकालीन व्यवस्थापन अभ्यास, याचबरोबर पेरिओडॉन्टॉलॉजीचे विज्ञान आणि जागरूकता वाढवणे तसेच रुग्णाचे हित साध्य करणे हा या अभ्यास सत्राचा प्रमुख उद्देश होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे स्टोनी ब्रुक युनिव्हर्सिटी, न्यूयॉर्क येथील स्कूल ऑफ डेंटल मेडिसिनचे प्राध्यापक डॉक्टर जॉर्जिओस ई रोमानोस, डॉक्टर स्मिता जाधव, प्र कुलगुरू, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, पुणे व डॉक्टर दो थी थाव, उप अधिष्ठाता आणि विभाग प्रमुख, ओरल पॅथॉलॉजी आणि periodontology, Faculty of Odontostomatology, Can Tho University of Medicine and Pharmacy, Vietnam उपस्थित होते. या परिषदेत इंडियन सोसायटी ऑफ पिरिओडॉन्टॉलॉजीचे अध्यक्ष व डॉक्टर डी वाय पाटील दंत महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता doctor D Gopalakrishnan, Indian Society of पिरिओडॉन्टॉलॉजीचे सचिव डॉक्टर आशिष जैन, सोसायटीचे माजी अध्यक्ष डॉक्टर अभय कोलते, सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर एच एस ग्रोवर, सोसायटीचे माजी अध्यक्ष डॉक्टर नितीन दानी यांचा सन्मान डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठा विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर सौ स्मिता जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. West Zone Perio U G connection convention दोन हजार चोवीस ची जबाबदारी सोम सोपवण्यात आलेल्या आयोजन समितीचे आयोजन अध्यक्ष डॉक्टर डी गोपालकृष्णन, संघटक सचिव डॉक्टर शरद कुमार शेट्टी, खन खजिनदार डॉक्टर संतोष मार्तंडे आणि वैज्ञानिक अध्यक्ष डॉक्टर अनिता कुल्लोली यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.